नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
दंड ठोकला, कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली. आणि विजय पैलवानला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
उडाण्याचे सुनील पैलवान यांची कुस्ती चालू झालेली आहे. चुरशीची कुस्ती.
चला आनंदा, आनंदाचा जोडीदार माईकशी संपर्क करा.
संजय नागराव पवार यांची चांगले सामाजिक कार्यकर्ते, चांगल्या कुस्त्या लावल्या त्यांनी यावर्षी, त्यांचं अभिनंदन. आदरणीय पी एस दादा पिंपळण्याचे सल्लागार आदरणीय माहिती त्यांच्या संपूर्ण असते असे दादासाहेब पी एस दादा यांचं अभिनंदन. आदरणीय छोटू दादा सोनवणे सडेण्याचे प्रख्यात सडेण्यामधून काय परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे, व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत, अभिनंदन.
धन्यवाद आणि शाबास. हो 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 हो. आणि कब्जा घेतला. बाहेरनं कोणी ओरडू नका, बाहेरनं मदतीला कोण येत नाही, स्वतःच स्वतः करावं लागतं. चला कुस्ती करा.
आपलं बघ आपल्याला आवरावं लागतं, कोणी येत नाही.
मशानापर्यंत प्रवासाला सगळे बरोबर, तिथनं एकट्याचा प्रवास असतो. म्हणून म्हणतो पाण्यात मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीची पाहिजे विद्या गबाळ्याची काम नाही. कुस्ती करा, खटकर तपश्चर्या अखंड साधना, रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तेव्हा हे शक्य होत असत. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. अशक्य ते शक्य करून दाखवतो तो पैलवान असतो. कुस्ती करा, आतमध्ये कुस्ती करा. हा चला कुस्ती करा. मैदानाला शिस्त आलेले, मेघराजा थांबलेला आहे, पाऊस थांबलेला आहे आणि अतिशय शिस्तीत आपल्याला कुस्त्या पाहायला मिळणार आहे. शिस्तीत मस्त म्हणजे कुस्ती.
विना वायकरचं कोणी फिरू नका,
अजिंक्य माळी आणि किरण कुस्ती करा. किरण अजिंक्य चला कुस्ती करा. डाव मारून कुस्ती होते. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते. चला कुस्ती करा.
बराबरामध्ये कुस्ती करू नका, कुस्ती व्हायलाच पाहिजे, लक्षात घ्या.
पडला का पाडला यापेक्षा लढला कसा ह्याला फार महत्व आहे. दोन लढणार, एक पडणार, एक पाडणार, एक विजय होणार, एक पराभूत होणार. पण कुस्ती काय झाली आणि कुस्ती कशी झाली हे बघणारी मंडळी असते.
कुस्ती समोरची निकालीच होईल. मधली दोन्ही पैलवान नोंद घ्या, कुस्ती सोडवली जाणार नाही. हा,
सूचना लक्षात घ्या, कुस्ती निकाली होईल.
दोन्ही पैलवांनी नोंद घ्या, कुस्ती निकालीच होईल.
युवराज तात्यांनी सांगितल्याप्रमाणे लक्षात घ्या, कुस्ती निकालीच व्हायला पाहिजे. सर्वांना विनंती आहे, पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील. प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे.
चला कुस्ती करा. कुस्ती या खेळाला महाराष्ट्रामध्ये फार मोठी वैभवशाली परंपरा आहे.
थोडं मागं सरका दादा, थोडं मागं सरका प्लीज. पहिल्यांदा विनंती आहे.
अनेक पैलवांना सेना दलामध्ये, पोलीस खात्यामध्ये तीन कुस्त्या चालू आहेत. थोड्याच वेळामध्ये पैलवान निखिल माने आला. जरा टाळ्या करा सर्वांनी.
निखिल माने,
आ गया छोटा भीम निखिल माने.
त्या मानेची कुस्ती बघा कसा करतो तो. थांबो, काही करू नको. वेळ भरपूर आहे आपल्या जवळ, मोठ्या कुस्त्या लागतील, लक्षात घ्या.
हे पहा, निखिल माने आज मुक्कामला थांबणार आहे. कोणी फोटोसाठी इथं गर्दी करू नका.
आदरणीय छोटू बाबा सोनवणे सदैव खास या कुस्ती दंगलीसाठी पाण्या पाण्यात आलेल्या पाण्यासाठी आलेले ते प्रमुख पाहुणे आहे. दादा तुम्ही बसून घ्या दादा, कशाला कपडे घातले, प्लीज विनंती आहे, बसा. धन्यवाद, बसून घ्या दादा. अहो तो माणसं मागसांना दिसत नाही दादा. हा ना, बोल काय बोल मागे जास्त कुस्त्या लावू नका, तो कॅच कुस्ता लावा म्हणजे प्रेक्षकांना पाहता येईल, लक्षात घ्या. निखिल माने आलेले आहेत. अत्यंत लहान मुलगा आहे पण डाव कसं मारतो ते बघा.
कुस्ती सोडवलेली.
कुस्त्या पाहिल्या आहेत. चला सरका तिकडं, गडबड करू नका. जो कुस्ती लावतो त्याने काय सांगितलेलं आहे, कुस्ती झाली तरच पैसे द्या, हे लक्षात घ्या. कुस्ती लावणारे वेगळे माणसं असतात ना, त्यांना कुस्ती बघू द्या असं म्हणण्यानुसार आलेलं आहे. गर्दी करू नका, जरा जरा
ठीक आहे, चला आनंदा दादा, पी एस दादा, ही कुस्ती लावून घ्या. जाऊ आपलं.
पाडा. थांबा, शांतपणे थांबा, व्यवस्थित बोला, कळू द्या काय म्हणतात काय नाही. डाव लक्षात ठेवा. त्या दोघा पैलवानांची कुस्ती चालू आहे, कोण मारतो ती बाजू बघूया आपण आता. वसंतभाऊ चौधरी या कुस्तीवरती काम पाहत आहेत. भैया साहेब परवा सायराम नामदेव दैठे, कैलासवासी सायराम नामदेव दैठे ही कुस्ती पंधराशे रुपयाची कुस्ती आहे. आमचे आमचे आबासाहेब खूप जवळचे भाऊसाहेब आहेत. अत्यंत चुरशीची कुस्ती चालू आहे. पहलवान डावावर डाव करत आहेत.
जगदीश जाधव पिंपळे यांचा पैलवान आणि या दोघांची नारंगी जाम झाले, या दोघांची कुस्ती चालू आहे. सकाळी सुद्धा मानेची कुस्ती जगदीश जाधव यांनी मारलेली होती. शब्बास जगदीश, या गावाचं नाव रोशन केलं तुम्ही, अभिनंदन.
तीन कुस्त्या चालू आहेत.
शबास पैलवान, शबास, वा, अत्यंत चांगल्या कुस्ती आहे.
एक मिनिट, एक मिनिट, हे पाठीमागची कुस्ती लावा. दादा जावा कुस्ती लावण्यासाठी. निखिल तो पण जा. अण्णा जावा कुस्ती लावायला.
आदरणीय अण्णासाहेब छोटू दादा सोनवणे हे कुस्ती आता लावतील. आमचे अण्णासाहेब स्वभावाने चांगले मायले अण्णा छोटू अण्णा यांचं अभिनंदन.
आणि कुस्तीला प्रारंभ होतो, सलामी दिली जाते.
तात्या यांनी सांगितलेलं आहे आणि आपण ऐकता आहात.
हो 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 हो. कुस्ती करा, कुस्ती खेळ आहे, खिलाडू तिने कुस्ती करा पैलवान. आणि आता लंगोटावरती कोणी येऊ नका, चड्ड्या घालून या. मोठ्या जोडीतले पैलवान आहात, लंगोटावर कोणी येऊ नका. अंदर की बात अंदर से रहने दो, बडी गडबड हो जाएगी.
लंगोटवरती जांग लावा त्यांचं म्हणणंच ते आहे, लक्षात घ्या.
हा, लंगोटावर कोणी येऊ नका, जांग घालून चड्डी घालून या. एक कुस्ती कमी झाल्यानंतर आनंद ग्रेवालची कुस्ती लागेल. बस
शबास
हो. आज एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला सहज म्हणतो, काय गामा लागून गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान होता, गामा जगत जेता झाला, गामाने जग जिंकलं सगळं. या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती, एवढा मोठा पैलवान होता गामा.
सुनील भाऊ, आता उभं खेळा, बस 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 बस.
गामा उंचीत भरत नाही म्हणून जागतिक कुस्ती स्पर्धेत गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता. मग गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण दहा मिनिटं टिकलं तर दहा हजार डॉलर.
सुनील भाऊ
पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले.
एक मिनिट बाकी, एक मिनिट
दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळा केले आणि जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे.
पाच मिनिट या.
खेळा. सुनबाई, तुम्ही चांगले पैलवान आहे, चांगले आहे, तुमचं नाव लोकित आहे, खेळा. पाच मिनिटं झाले, त्यांनी टाइम दिला होता साहेब, पाच मिनिटं दिला गेला होता, पाच मिनिटं झाले. हो चालेल, चला थोडं माती टाकून घ्या, माती टाकून घ्या, माती टाकून.
दोन मिनिटं खडी कुस्ती करण्यासाठी टायमिंग दोन मिनिटं.
चार मिनिटं गेलो.
दहा सेकंदात कुस्तीचा निर्णय फिरतो. शंभर ग्रॅम साठी मेडल जाऊ शकतं भारत देशाचं, हे फक्त कुस्ती खेळानेच दाखवून दिलेलं आहे.
रामायण आणि महाभारतापासून आणि या कलियुगामध्ये या कुस्त्या चालू आहे.
आणि कुस्ती बरोबर टाळ्या करा दोन्ही पैलवानसाठी. कुस्ती अतिशय चांगली झालेली आहे. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. वाघासारखे लढली दोन्ही पोरं आणि कुस्ती बरोबर पंचांनी सोडवलेली.